नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक ताजी आणि महत्त्वाची batmi. Kalamb तालुक्यात पूर परिस्थिती, पुरात अडकलेल्या शेतकऱ्याचा बोटीद्वारे शोध. धाराशिव जिल्ह्यामध्ये चौदा ऑगस्ट रोजी रात्री वरच्या भागामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे मांजरा नदीला पूर आला आहे. या पुरामध्ये नदीकाठची शेतातील पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. कळंब तालुक्यातील खोंदला, पाथर्डीसह अनेक गावांमध्ये पाणी शिरले आहे. खोंदला गावातील पुरामध्ये एक शेतकरी अडकला आहे. याची माहिती मिळताच राणा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. ड्रोनद्वारे पुरामध्ये अडकलेल्या व्यक्तीचा शोध घेण्यात येत असून शोध कार्याला गती देण्यासाठी तात्काळ बोट मागविण्यात आली आहे. शोधकार्य दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान सुरू करण्यात आले. प्रशासनाकडून मदत कार्य सुरू आहे. नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, काही अडचण असल्यास आपल्याशी संपर्क साधावा असे आवाहन राणादादा यांनी केले आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये रात्रभर कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. शेती पिकाचे मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
Audio Jungle. Audio Jungle.